जय खानदेश, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझे YouTube channel ज्याचं नाव आहे माझं जगणं आपली कथा आपला प्रवास या YouTube चॅनलमध्ये. आजच्या प्रवासामध्ये मित्रांनो आपण आलेलो होतो अजमेर म्हणजे राजस्थान या ठिकाणी. तिथं ख्वाजा गरीब नवाज सरकार यांचे आपण दर्शन घेण्यासाठी आले होतो. तर त्या निमित्तानेच म्हटलं आता इथं जे बेस्ट प्लेसेस आहे ते आपण फिरून घेऊया. तर त्याच्यामध्ये आता आपण इकडे पुष्करकडे जात आहोत. तर सर्वप्रथम इकडे मस्त ना आता तुम्ही बघू शकता इथं बॅक साईडला माझ्या हरिण तुम्हाला इथं दिसत आहे. हे बघा किती छान असं त्यांचा झुडूपच आहे पूर्ण प्रकारे आणि त्यांना पूर्ण चारी साईडने कंपाऊंड केलेले आहे, जेणेकरून जे मोठे जनावर आहे त्यांना मारू शकले नाही पाहिजे, तर त्यासाठीच त्यांना ते लावून दिलेलं आहे. आणि बघू शकता इथं लाईव्ह आपण हरिण वगैरे एकदम छान प्रसन्न वाटते त्यांना बघून आणि आनंद निर्माण होतो.
सो फायनली आपण आता थार गाडीमध्ये बसलेला आहोत राजस्थानमध्ये फिरण्यासाठी आणि सोबत माझी ज्ञानेश्वरी सुद्धा आहे इथं. आता सो आपण काय काय एन्जॉयमेंट इथं आम्ही करणार आहे ते तुम्ही कंटिन्यू वॉचिंग करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर भेटूया आता पुढे काय काय होते ते. आपली रायडिंग जी आहे ते आता सुरू झालेली आहे आणि सोबत ह्या नवीन दिदी सुद्धा आहे. आता हे बघू शकता आपली थार निघालेली आहे. तर बाबू आम्ही आलेलो आहे इथं रेगिस्तानमध्ये. इथं तुम्ही बघू शकताय काय मस्त मजा येते हो. आता हे इथं नवीन नवीन ड्रेस आहे रेगिस्तानमध्ये, ते ज्ञानू तिथे बघते आहे रेट वगैरे काय आहे तिथं तर. आणि त्यानंतर हे बघा हा ड्रायव्हर किती खतरनाक आणले ना गाडी, अरे जोरात एकदम खतरनाक डायरेक्ट. आणि सोबतच हे बघा आता इथं हे कॅमेरा रायडिंग करणार आहे. आणि समोर जे ना मला एकदम भारी ते आपण म्हणतो ना ते तारक मेहता म्हणजे तो जेठालाल ते बम्बी जम्पिंग सारखं ते डायरेक्टली बघतो आणि तशाच प्रकारे तो घाबरतो. तर त्याच पद्धतीने हे बघा इथं हे म्हणजे रायडिंग करणार आहे, ते कुदणार नाहीये. हे बघा तर त्या डोंगरावरती तिथं तो दृश्य आहे, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे बघा त्याच्यावरनं ते चाललेले आहे. ते ज्ञानेश्वरी एकदम खुश आहे डायरेक्टली, नुसते त्या मातीला घेते आहे आणि त्या पिठासारखे जमा करते आणि खाली फेकते आहे. आणि सोबतच हे बघा हे कॅमल रायडिंग सुद्धा इथं करता आहे लोक.
कॅमल सोबत इथं गधे घोडे सगळेच आहे, हे बघू शकता. आणि आमची थार इथं लागलेली आहे, म्हणून आम्ही आलेलो आहोत. हे बघा किती मस्त एन्जॉयमेंट होत आहे. लोक अक्षरशः नाचता इथं डायरेक्टली. इथं हे कॅमल रायडिंग, काय मस्त असा हा उंट आहे, एकदम भारी, बोलत एकदम झकास. इथे एक बघा आमच्या प्रवासामध्ये एक दीदी भेटल्या जे की हिंदी लँग्वेजमध्ये बोलत होते, तर ते एकदम फनी आहे डायरेक्टली. त्यांचं जे सेन्स ऑफ ह्युमरच आहे एक प्रकारे, खूप हसवतात त्या. हे बघा तुम्ही बघू शकताय. <laughs> इथं पण नुसता कॉमेडी करताय. ऊंट पे बैठ गया हाथी, ऐसी बात हो गई वो डायरेक्टली.
आ गया भैया, उतारो प्लीज उतारो, मैं डर लग रहा है इससे.
नुसता फुल कॉमेडी आहे.
उतार दो पहले.
काहीच्या काही लँग्वेज बोलता हो इकडे काही समजे बी नाही, चौमा चौमा करत राहता. कोणी कोणी हिंदी बोलते, कोणी कोणी काही वेगळ्याच लँग्वेज मध्ये यूज करत असते. या एकदम भारी सीन आहे डायरेक्टली. सर्व आता आहे ना हे उंटवरती बसताय सर्व, बाकीचे सुद्धा आलेले आहे इथं गेस्ट. पाहते दीदी परत आहे ना खालते बस चालला त्या उंटाले, नुसते हसताय हो सगळे. हे बा ज्ञानबी इथले हसू येते तिला नुसता. झाली त्यांची रायडिंग. भावांना इथे ना ख्वाजा गरीब नवाज ज्यांना ते दर्ग्यामध्ये जे फुलं वगैरे जे नेले जातात ते इथूनच नेले जात असतात. खूप छान असा कबुतरांचा थवा इथं होता. आणि आता Anasagar झील आपल्याला इथं लागणार आहे. सो आपण ते बाहेरूनच बघणार आहे, आपल्याला तेवढा वेळ नाही आता. हे बघा मित्रांनो, ही तर Anasagar झील होतं. खूप छान असं हे प्लेस आहे, निसर्गरम्य. खूप लोक इथं फोटोशूट वगैरे करत असतात, परंतु आपल्याला थोडा वेळ नाही तर त्या कारणास्तव आपण बाहेरूनच तो शूट घेत आहोत.
तर खानदेशी भावांनो, आजचा हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून नक्की प्रोत्साहन वाढवा. नवीन असाल तर चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.